धर्म पूछकर मारा है, धर्म बताकर मारेंगे. आपण पाहिले पहलगाम या ठिकाणी नुकताच आपल्या भारत देशाच्या नागरिकांवर, सामान्य नागरिकांवर या ठिकाणी मोठा असा हल्ला झाला, अतिरेकी हल्ला त्या ठिकाणी झाला. त्या हल्ल्यामध्ये एक 26 आपले निष्पाप जीव त्या ठिकाणी गेले आणि त्या निष्पाप जे जीव गेले त्याचा बदला या ठिकाणी आपल्या भारतीय सेनेने घेतला आहे. हे आपल्याला सर्व. जय शिवराय, जय शंभूराजे. Sahyadricha Nana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बोटा या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर आजच्या ह्या परमपवित्र अशा दिनी आज या ठिकाणी बोटा ग्रामस्थांच्या मार्फत सह्याद्री प्रतिष्ठान संगमनेर विभाग असू द्या किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती समिती यांच्यामार्फत आणि बजरंग दल बोटा यांच्यामार्फत या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे रक्तदान शिबिर जे आहे हे दरवर्षी या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदाते रक्तदान करत असतात. पाहूया, आज या ठिकाणी आपल्यासोबत आहेत सह्याद्री प्रतिष्ठानचे दुर्गसेवक अमित भाऊ कुलकर्णी. या ठिकाणी आपल्याला अमित भाऊ काय सांगाल रक्तदानाविषयी? या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने आयोजन नियोजन करत असता?
जय श्रीराम. महाराष्ट्र निर्माण सेना पठारभाग, बजरंग दल बोटा आणि पठारभाग, सह्याद्री प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्यातर्फे आणि शिवजयंती सोहळा समिती बोटा यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आज आयोजित केलं आहे. संभाजी महाराज जयंतीनिमित्त हे रक्तदान शिबिर आपण दरवर्षी भरवत असतो. ह्या वर्षी आपल्या रक्तदान शिबिराचं हे 6वं वर्ष आहे. तर प्रत्येक वर्षी आपण हे रक्तदान शिबिर भरवत असताना एक राष्ट्रहितासाठी आपल्या जे सैनिक वगैरे आहेत किंवा जे पेशंट वगैरे असतात, ज्यांना रक्ताचा तुटवडा वगैरे भासत असतो दरवर्षी, तर त्यांच्यासाठी आपण हे रक्तदान शिबिर दरवर्षी आपण आयोजित करत असतो. तर प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर करताना एक आपण एक काहीतरी गिफ्ट वगैरे त्या प्रत्येक रक्तदात्याला देत असतो. तर ह्या वर्षी आपण संभाजी महाराजांची मूर्ती त्या प्रत्येक रक्तदात्याला आपण देत आहोत. ही संभाजीराजांची मूर्ती आपण यासाठी देत आहोत की घरोघरी ह्या संभाजीराजांचा जो इतिहास आहे, जो आपल्या हिंदू धर्मापासून काही लोकांनी वंचित ठेवला होता, तर त्यांचा शंभूराजांचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपण ह्या वर्षी शंभूराजांची मूर्ती ही देत आहोत. तर माझं सर्वांना आव्हान आहे की ह्या रक्तदान शिबिरात आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. थांबतो. जय श्रीराम.
आता समोर आपले राहुल भाऊ शिंदे आहेत, जे संगमनेर वडगाव पान या ठिकाणावरून या ठिकाणी रक्तदानासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन करणारे आमचे सचिन दादा बोडके असो किंवा अमित कुलकर्णी असो, अनेक तरुण या ठिकाणी ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. सचिन दादा, काय सांगाल, हे कितवं रक्तदान शिबिर आहे? आपण दरवर्षी स्वराज्य रक्षक धर्मरक्षक धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी दरवर्षी आपण रक्तदान करत असता, हे कितवं रक्तदान शिबिर आहे?
जय शिवराय. मी सचिन दत्तात्रय बोडके, सह्याद्रीचा दुर्गसेवक, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान दुर्ग संवर्धन विभाग. दरवर्षी आम्ही साधारणतः हे सहावं वर्ष आहे रक्तदान शिबिर बोटा या नगरी आम्ही भरत असतो. तर दरवर्षी प्रचंड संख्येने रक्तदाते येतात आणि रक्तदान करतात. तर ह्या वर्षी आम्ही प्रत्येकाच्या घरात आपला हिंदू धर्म कसा जपावा, कसा सोचावा, संभाजी महाराजांना किती अत्याचार झाले आणि प्रत्येकाच्या घरामध्ये संभाजी महाराज पोहोचावा म्हणून आम्ही सगळ्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी बजरंग दल बोटा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पठारभाग, तसेच शिवजयंती समिती 16 बोटा यांच्या वतीने आम्ही प्रत्येक रक्तदात्यास एक छोटीशी 1 फुटाची संभाजी महाराजांची सोबत मूर्त देत आहोत. प्रत्येकाच्या घरात जाऊन आपल्या आया बहिणींना हिंदूंनी किंवा लव जिहादापासून वाचवण्यासाठी हे प्रत्येकाच्या घरात प्रतीक राहावा. संभाजी महाराजांकडे बघितल्याच्या नंतर घरामध्ये असं कोणी वेगळ्या नजरेने बघू नये याची भावना प्रत्येकाच्या घरात निर्माण व्हावी, ह्या निमित्त आमच्या उपक्रम छोटासा आम्ही साध्य केलेला आहे.
या ठिकाणी आपण पाहत असाल, या ठिकाणी या रक्तदान शिबिरानिमित्त या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत आणि या बोर्डच्या मार्फत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे संदेश या ठिकाणी ह्या तरुणांच्या मार्फत आपल्याला देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, धर्म पुष्कर मारा है, धर्म बताकर मारेंगे. आपण पाहिले पहलगाम या ठिकाणी नुकताच आपल्या भारत देशाच्या नागरिकांवर, सामान्य नागरिकांवर या ठिकाणी मोठा असा हल्ला झाला, अतिरेकी हल्ला त्या ठिकाणी झाला. त्या हल्ल्यामध्ये एक 26 आपले निष्पाप जीव त्या ठिकाणी गेले आणि त्या निष्पाप जे जीव गेले त्याचा बदला या ठिकाणी आपल्या भारतीय सेनेने घेतला आहे. हे आपल्याला सर्वांना अवगतच आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे धर्म पुष्कर मारा है, धर्म बताकर मारेंगे. या ठिकाणी हिंदू पेटला तर इतिहास लिहिला जातो आणि आपण पाहिले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हिंदू धर्माची ताकद काय आहे हे अख्ख्या जगानं त्या ठिकाणी पाहिलेले आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण, जला दो जला दो पाकिस्तान जला दो, आतंकवादी मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, अशा प्रकारचे विविध संदेश या ठिकाणी ह्या रक्तदान शिबिराच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचावेत हाच उद्देश मनात ठेवून या ठिकाणी इथल्या तरुणांनी या ठिकाणी हे बोर्ड लावलेले आहेत. आणि आतापर्यंत 95, आता दुपारचे 2 वाजलेत, आतापर्यंत 95 रक्तदात्यांनी रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे. खूपच सुंदर पद्धतीचे आणि मार्मिक असे संदेश या ठिकाणी आपल्या सर्व जनतेला ह्या इथल्या सह्याद्री प्रतिष्ठान बोटा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कुठल्या ना कुठल्या प्रकारे जनतेची सेवा करायची हाच हेतू मनात ठेवून या ठिकाणी हे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आलेलं आहे.
असा हा नाविन्य उपक्रम या ठिकाणी राबवत असलेल्या ह्या सर्व दुर्गसेवकांना, सर्व समाजातील सर्व तरुणांना मी सह्याद्री प्रतिष्ठानचा एक दुर्गसेवक म्हणून किंवा एक भारतीय नागरिक म्हणून आपणा सर्वांना सलाम करतो. आपले हे कार्य असंच पुढे जात राहो आणि आपल्या ह्या रक्तदान शिबिराला लोकांचा देखील मोठ्या प्रमाणात असा प्रतिसाद मिळत राहो, हीच मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय शिवराय, जय जय शंभूराजे सर्वांना.